नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्हाला सोमवारचे काही आपल्याला नियम तीन जर नियम तुम्ही जर केले तर तुमच्या जीवनामध्ये दुःख, कष्ट, तकलीफ जे काही आहे ते तुम्ही हा उपाय केल्याने तुम्हाला कधीच मागे वळून बघावे बघण्याची गरज भासणार नाही. तर तुम्हाला असे कोणते तीन नियम आहेत जे की तुम्ही सोमवारी जर केले तर तुम्हाला आयुष्यामध्ये तुमची प्रगतीच होत जाणार, तुम्हाला कधीच मागे वळून बघण्याची गरज येणार नाही, एवढा हा नियम आहे. तुम्ही महिन्यातला फक्त एक जरी सोमवार किंवा तीन महिन्यातला एक सोमवार किंवा सहा महिन्यातला एखादा एक सोमवार किंवा वर्षातून कमीत कमी एक सोमवार, फक्त एकाच सोमवारी तुम्हाला म्हणजे हा जर नियम तुम्ही केला तर तुम्हाला ह्याचं निश्चित म्हणजे तुम्हाला कधीच म्हणजे मागे वळून पाहण्याची गरज पडणार नाही. तुमची प्रगती ही प्रगती होणारच. तुम्ही तर कोणता आहे हा उपाय, कोणते हे तीन नियम आहेत की जे तुम्ही ते जर तुम्ही केले तर शंभर टक्के तुमची प्रगती होणारच. तर चला बघूया याचे कोणते तीन नियम आहेत. तर पहिलं, सोमवारीच करायचा आहे तुम्हाला हा उपाय. सोमवारी, पहिल्या सोमवारी तुम्हाला काय करायचे आहे, सकाळी लवकर उठून सकाळच्या वेळेला तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये तांब्याभर पाणी घेऊन जायचे आहे आणि ते त्यांनी आपल्याला महादेवांची त्या अभिषेक करायचा आहे, पाणी त्यांना अर्पण करायचं आहे. आणि दुपारच्या वेळेला तुम्हाला काय करायचे आहे, दुपारच्या वेळी तुम्हाला तांदूळ फक्त एकच तांदळाचा एकच एक दाणा फक्त तांदळाचा आणि ते तुम्हाला दुपारच्या वेळेला बेल बेलाच्या झाडाखाली ते एक तुम्हाला ते तिथे ठेवायचं आहे. आणि तुम्हाला बेलाची झाडाची सात प्रदक्षिणा किंवा तुम्हाला जेवढं तुम्हाला घडेल तेवढी तुम्ही तेथे प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरा को काय नियम करा, त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला त्याच त्याच सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या मंदिराच्या बाहेर तुम्हाला चौकटीवर एक दिवा लावायचा आहे. जर तुम्ही हे तीन उपाय वर्षातल्या एखाद्या सोमवारी किंवा महिन्याच्या एखाद्या सोमवारी तुम्ही जर म्हणजे तीन महिन्याला करा, एका वर्षाला करा किंवा महिन्यातल्या एखाद्या सोमवारी हे तीन जर नियम तुम्ही केले तर बघा तुम्हाला निश्चित ह्याचे फळ भेटणार, तुमची प्रगती ही शंभर टक्के होणार. हे तुम्हाला शिवपुराणामध्ये तुम्हाला हा उपाय सांगितलेला आहे. बघा तुम्ही महादेवांची ही जर रोज म्हणजे वर्षातनं किंवा महिन्यातनं किंवा तीन महिन्यातनं एकदा जरी ही सेवा जर केली तर तुम्ही बघा हा म्हणजे काय तुम्हाला भेटेल आणि काय नाही याची तुम्हाला गॅरंटी नाही. निश्चित तुम्ही हा उपाय आणि सोमवारचे हे तीन नियम तुम्ही जरूर जरूर तुम्ही हे करा, ह्याचे पालन करा. तुम्हाला कसलेच दुःख, कष्ट, तकलीफ आणि तुमची प्रगतीच होत जाणार. तुम्ही नक्की करा, कारण सोमवारचा हा जर नियम तुम्ही तीन जर केले तर तुम्हाला पण हे तीन नियम एकाच दिवशी करायचे आहे. सकाळी तुम्हाला तांब्याभर पाणी घेऊन जायचे आहे. दुपारी तुम्हाला बेलाच्या झाडाखाली तांदळाचा एक दाणा, फक्त एकच दाणा तिथे हे करून तिथे तुम्हाला देव महादेवांच्या नावानेच तुम्हाला म्हणजे प पाया वगैरे पडून ते करा आणि सात पर प्रदक्षिणा किंवा तुम्हाला जशा तुमच्या त तब्येतीनुसार तुम्हाला जेवढ्या करता येतील तेवढ्या करा. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला महादेवाच्या दारामध्ये तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तुम्ही हा म्हणजे हे जर तीन नियम जर तुम्ही केले तर जीवनामध्ये तुम्ही कधीच तुम्हाला काहीच दुःख कष्ट होणार नाही. तुमची प्रगती तर होणारच आहे. नक्की तुम्ही सोमवारच्या दिवशी हे तीन नियम करा. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी ही माहिती कशी वाटली ती नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला नका विसरू. अशीच नवनवीन तुम्हाला खात्रीशीर माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.